नमस्कार, मी Rupali बारबंद. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण वाटाण्याचे इन्स्टंट थालीपीठ बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी अर्धा कप वाटाणे घेतलेले आहेत. आधी आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत आणि याची छान फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घालते, लसणाच्या पाकळ्या घालते आणि थोडंसं पाणी घालून आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत. आणि मिक्सरला हे मी फिरवून घेतलं आहे. आपण ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि मिश्रण हे मी काढून घेतलेलं आहे. आपण यामध्ये एक कप गव्हाची कणिक घालून देणार आहोत. त्यामध्ये घालते थोडीशी हळद, जिरे पावडर आणि एक कांदा बारीक कापून घेतला आहे तो घालते, चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपण पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडंसं पातळ करायचं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही. आणि हे मी छान मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि तव्यावर आपण हे स्प्रेड करणार आहोत आणि हे दोन्ही बाजूने आपल्याला छान खमंग शेकून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ आपण हे पलटी करून घेणार आहोत. थोडंसं तेल घालते. आणि जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तेही क्लिक करा, म्हणजे तुम्ही माझ्या पुढच्या रेसिपीज पाहू शकाल. आणि इन्ग्रेडियंट्सची लिस्ट ही मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आणि खूप कमी वेळेत होणारी रेसिपी आहे आणि छान लागतात हे थालीपीठं खायला.
आणि दुसऱ्या बाजूने छान शेकून घेतले. आणि दोन्ही बाजूने हे छान खमंग शेकून घेतलेलं आहे मी. आपण हे काढून घेणार आहोत. आणि दुसरं थालीपीठसुद्धा मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. आणि गरम गरम खूप छान लागतात हे थालीपीठं. तुम्ही असेचही खाऊ शकता किंवा चटणीबरोबर दह्यासोबतही खाऊ शकता. आणि खूप मऊ होतात हे थालीपीठं, तुम्ही बघू शकता. आणि वाटाण्याचे थालीपीठं हे तयार आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.